महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ग्रामपंचायत शिघ्रे अंतर्गत मौजे शिघ्रे आणि शिघ्रे नवीवाडी येथील दुरावस्थेत असलेल्या स्मशानभूमीची व्यथा शिघ्रे गावातील ग्रामस्थांनी दिलीप भोईर उर्फ छोटम शेठपर्यंत पोहोचवली होती. विषयाचे गांभीर्य समजून घेऊन त्यांनी शिघ्रे गावातील त्या स्मशानभूमीला भेट दिली आणि स्मशानभूमी निवारा शेड आणि पथदिम्यांची व्यवस्था करण्याचे आश्वासन देत ते काम पूर्ण केले. येथील ग्रामस्थांच्या आग्रहास्तव छोटम शेठ उपस्थित राहून ह्या विकास कामाचे लोकार्पण केले. यावेळी शिघ्रे गावातील ग्रामस्थ तसेच मुरुड मंडळातील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते श्री सुरेश म्हात्रे, भाजपा रायगड जिल्हा चिटणीस श्री महेंद्र चौलकर, मुरुड मच्छीमार सेलचे अध्यक्ष श्री दीपक गीते, भाजपा मुरुड मंडल माजी उपाध्यक्ष कुमार स्वप्नील चव्हाण, साडाव ग्रामपंचायतीचे सरपंच श्री वैभव कांबडी, झिराड ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच श्री महेश माने, अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघाचे IT सहसंयोजक श्री सुरेंद्र गिरणेकर, अलिबाग मंडल कार्यकारिणी सरचिटणीस कुमार राकेश अवचटकर, अलिबाग मंडल कार्यकारिणी सदस्य श्री निमेश बडी, मुरुड महिला मोर्चा अध्यक्ष सौ गायत्री अहिरे, उपाध्यक्ष सौ मेघा कोतवाल, सरचिटणीस सौ मेघा कुलकर्णी, अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे सोशल मीडिया सदस्य कुमार आदिनाथ सोनेकर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.